हॅलो फ्रेंड्स, रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं इयत्ता 9वीसाठी घेतल्या जाणाऱ्या रयत ऑलिम्पियाड या स्पर्धा परीक्षेसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी, पर्यावरणातील चालू घडामोडी अशा विविध विषयांवर वेगवेगळे प्रश्न विचारलेले असतात. या व्हिडिओमध्ये आपण फिजिक्स या विषयाशी रिलेटेड काही सराव प्रश्न पाहू, जेणेकरून या विषयाशी संबंधित प्रश्न या स्पर्धा परीक्षेला कशा पद्धतीनं विचारलेले असतात याचा अंदाज येईल आणि त्याचा उपयोग या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी होईल. सुरुवात पहिल्या प्रश्नापासून करू. The first question is 1 coulomb is equal to, हे चार पर्याय दिलेत, 1 ampere into 1 second, 1 volt into 1 second, 1 ohm into 1 ampere की 1 ampere into 1 volt. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1 ampere into 1 second. कारण आपल्याकडे फॉर्म्युला असा आहे, I is equal to Q divided by T. हे जर आपण क्यू जर राईट हँड साईडला ठेवला तर I into T या पद्धतीनं आपल्याला हे सूत्र मिळेल. मग इलेक्ट्रिक करंट हा ॲम्पियरमध्ये दाखवतो आणि टाईम सेकंडमध्ये, त्यामुळं ॲम्पियर इंटू सेकंड. तर या पद्धतीनं कुलोम हा दर्शवला जातो. Next question, a current of 0.24 ampere flows through a conductor when a potential difference of 24 volt is applied between its two ends. What is its resistance? वाहकातून वाहणारी विद्युतधारा 0.24 ॲम्पियर असून त्याच्या दोन टोकांमध्ये 24 व्होल्ट इतके विभवांतर प्रयुक्त केलेले असेल तर त्या वाहकाचा रोध किती? हे चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. आता वाहकाचा रोध काढायचा आहे, त्याच्यासाठी बेसिक सूत्र आपण वापरू शकतो, V is equal to I into R, volt is equal to electric current into resistance. मग रेझिस्टन्स काढायचा आहे, आय आपण डाव्या साईडला घेऊया, डिनॉमिनेटरला जाईल, is equal to R, V upon I is equal to R. आता याच्यामध्ये व्होल्ट आणि इलेक्ट्रिक करंट दिला आहे. व्होल्ट आहे 24 आणि इलेक्ट्रिक करंट आहे 0.24, that is equal to R. मग 0.24नं 24ला जर डिवाइड केलं तर 100 उत्तर येईल. सो रेझिस्टन्स is 100 ohm. मग हे दिले आपल्याला पर्याय क्रमांक 2मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. हा पुढचा प्रश्न आहे, 3 resistors having resistance of 5 ohm, 10 ohm and 30 ohm are connected in parallel and a potential difference of 12 volt is applied across them. Obtain the electric current flowing through the circuit and the effective resistance in the circuit. 5 ohm, 10 ohm आणि 30 ओहमचे 3 रोध समांतर जोडणीत जोडले असून त्यांच्या दोन टोकात 12 व्होल्ट विभवांतर प्रयुक्त केले आहे, तर परिपथातून वाहणारी विद्युतधारा व परिणामी रोध काढा. म्हणजे या प्रश्नामध्ये विद्युतधारा पण काढायचं आणि रेझिस्टन्स पण काढायचा आहे. प्रत्येक पर्यायात दोन दोन आपल्याला घटक दिलेले आहेत. आता ही जी जोडणी केलेली आहे ती पॅरललमध्ये केलेली आहे, म्हणजे पॅरललमध्ये जर जोडलेली असतील रेजिस्टर्स तर त्याच्यासाठीचा फॉर्म्युला आपल्याकडे आहे 1 divided by RP is equal to 1 divided by R1 plus 1 divided by R2 plus 1 divided by R3, that is equal to इथं 1 डिवायडेड बाय R1 म्हणजेच 5 ओहम घेऊया, R2ची व्हॅल्यू 10 घेऊ आणि R3ची 30. प्रत्येक ठिकाणी जर 30 आपल्याला आणायचं असेल तर या पहिल्या फ्रॅक्शनच्या डिनॉमिनेटरला आपल्याला 6नं मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणजे 6 गुणिले 5 30 मिळेल. दुसऱ्याच्या डिनॉमिनेटरला 3नं मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणजे 3 गुणिले 10 30 मिळेल. म्हणजे मग तो डिनॉमिनेटर 30 सेम होईल, तो डिनॉमिनेटर 30 एकदाच घेऊया. पहिल्या संख्येला इथं 6नं गुणायचं आहे, अंशाला सुद्धा 6नं गुणायचं, मग 6 गुणिले 1 6 होईल. दुसऱ्यामध्ये 3नं गुणावं लागेल, अंशातसुद्धा 3नं, आणि शेवटच्या फ्रॅक्शनला कशानंच गुणायचं नाही कारण तिथं डिनॉमिनेटरला 30 आहेच, 1 आहे तसंच. मग 6 आणि 4 10 छेद 30, शून्याला शून्य निघून जाईल, 1/3 किंमत आपल्याला मिळाली 1 डिवायडेड बाय RPची. मग 1 divided by RP is equal to 1/3 असेल तर दोन्ही बाजूचा जर रेसिप्रोकल घेतला तर RPची किंमत येईल 3 ओहम, म्हणजे त्याचा रिझल्टंट रेझिस्टन्स असणार आहे 3 ओहम. मग 3 ओहम प्रत्येक पर्यायात दिलेलंच आहे आपल्याला, 3 ओहम 3 ओहम. मग नेमका पर्याय शोधायला आपल्याला आता त्याची विद्युतधारा म्हणजेच इलेक्ट्रिक करंट पण काढावं लागेल. मग त्याच्यासाठी बेसिक फॉर्म्युला आपल्याकडं इलेक्ट्रिक करंटचा I is equal to V divided by R. मग इथं व्होल्ट दिलेला आहे 12 आणि रेझिस्टन्स आपण काढला आहे तो म्हणजे 3. मग 3नं जर 12ला भाग घालवला तर 4चा भाग जाईल, म्हणजे इलेक्ट्रिक करंट असणार आहे 4 ॲम्पियर आणि रिझल्टंट रेझिस्टन्स असणार आहे 3 ओहम. मग आता हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 4मध्ये दिला आहे, 4.0 ॲम्पियर म्हणजेच 4 ॲम्पियर आणि त्याचा रिझल्टंट रेझिस्टन्स असणार आहे 3 ओहम. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न, if the length of a wire is doubled then the resistance becomes half, double, remains same, zero. वायरची लांबी दुप्पट केली तर रोध अर्धा होतो, दुप्पट होतो, समान राहतो की शून्य होतो? या प्रश्नाचं उत्तर दुप्पट होतो, पर्याय क्रमांक 2. Next, a person stands 2 meter in front of a mirror. How far is the image from him? एक व्यक्ती आरशासमोर 2 मीटर अंतरावर उभी आहे, प्रतिमा त्या व्यक्तीपासून किती अंतरावर असेल? तर समजा हा आरसा असेल आणि या बाजूला एक व्यक्ती उभी आहे आणि या दोन्हीमधलं अंतर 2 मीटर आहे. प्रश्न विचारला आहे की त्याची जी इमेज आहे ती त्या व्यक्तीपासून किती अंतरावर असेल. मग इमेज त्याची या बाजूला मिळेल जी 2 मीटर इतक्या अंतरावर असणार आहे. मग या दोन्हीमधलं अंतर म्हणजे ती व्यक्ती आणि त्याची इमेज याच्यामधले 2 अधिक 2 म्हणजे 4 मीटर अंतर होईल, पर्याय क्रमांक 4.
Next, a 10 centimeter long stick is kept in front of a concave mirror having focal length of 10 centimeter in such a way that the end of the stick closest to the pole is at a distance of 20 centimeter. What will be the length of the image? 5, 10, 15 or 20? 10 semi लांबीची काठी 10 सेमी नाभी अंतर असलेल्या अंतर्वक्र आरशाच्या मुख्य अक्षावर ध्रुवापासून 20 सेंटीमीटर अंतरावर ठेवली आहे, तर अंतर्वक्र आरशाद्वारे मिळणारी प्रतिमा किती लांबीची असेल? तर इथं 20 सेमी अंतरावर ती काठी ठेवलेली आहे आणि नाभी अंतर आहे 10 सेमी. याचा अर्थ ती जी इमेज आहे ती 2Fवर ठेवलेली आहे, कारण नाभी अंतर F हे 10 आहे आणि ती 20 सेंटीमीटरवर ठेवली, याचा अर्थ 2F या पॉईंटवर ती काठी ठेवलेली आहे. मग अशा स्थितीमध्ये प्रतिमेची लांबी ही त्या वस्तूच्या लांबी इतकीच असते किंवा उंची इतकीच असते. मग ती वस्तूची लांबी आपल्याला दिलेली आहे 10 सेंटीमीटर, त्यामुळं अंतर्वक्र आरशाद्वारे मिळणारी प्रतिमा तिची लांबीसुद्धा असेल 10 सेंटीमीटर, जे आपल्याला पर्याय क्रमांक 2मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. Next is the angle between incident ray and reflected ray is 80 degree. What is the angle of incidence? आपाती किरण व परावर्तित किरण यामधील कोन 80 अंश असेल तर आपाती कोन किती असेल? मग आता आपल्याला त्याच्यासाठी एक डायग्रॅम काढावं लागेल ज्याच्यामध्ये आपल्याला अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन दाखवता येईल. मग हा सरफेस घेऊ, हा त्याला काढलेला नॉर्मल, हा जर इन्सिडंट रे असेल तर हा अँगल असणार आहे आय, आणि हा जर रिफ्लेक्टेड रे असेल तर हा अँगल ऑफ रिफ्लेक्शन. आपल्याला असं दिलं की आपाती किरण व परावर्तित किरण यामधला हा जो कोन आहे तो 80 अंशाचा आहे. आपल्याला माहिती आहे की आय आणि आर हे दोन्ही इक्वल असतात. मग ह्या दोन्हीमधला कोन म्हणजे या दोन्हीतला कोन जर 80 अंश असेल तर अँगल ऑफ इन्सिडन्स 40 डिग्री असेल, अँगल ऑफ रिफ्लेक्शनसुद्धा 40 डिग्री असेल. त्यामुळं आपाती कोन म्हणजेच अँगल ऑफ इन्सिडन्स 40 डिग्री असणार आहे, पर्याय क्रमांक 1. Concave mirror is not used in, खालीलपैकी कशामध्ये कॉन्केव्ह मिरर वापरत नाहीत असा प्रश्न आहे. Floodlights, torch, solar cooker and side mirrors of vehicles. तर या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4, साईड मिरर्स ऑफ व्हेकल्स, गाड्यांच्या बाजूचे आरसे याच्यामध्ये अंतर्गोल आरशाचा वापर होत नाही. बाकीच्या सर्वांमध्ये म्हणजे फ्लडलाईट्समध्ये, टॉर्चमध्ये आणि सोलर कुकरमध्ये अंतर्वक्र आरशाचा वापर होतो.
Next question, a cricket ball of mass 0.15 kilogram is thrown with a velocity of 30 meter per second. What is the momentum? हे चार पर्याय दिले. 0.15 किलोग्रॅम वजनाचा क्रिकेटचा बॉल 30 मीटर प्रति सेकंद वेगाने फेकला तर संवेग किती? मोमेंटम काढायचा आपल्याला. तर मोमेंटमचा फॉर्म्युला आहे आपल्याकडं, त्या फॉर्म्युल्याचा उपयोग करायचा. P is equal to M into V. P म्हणजे मोमेंटम, एम म्हणजे मास आणि व्ही म्हणजे व्हेलॉसिटी. या दोन्हींचा फक्त गुणाकार करायचा आहे. मास आहे 0.15 इंटू व्हेलॉसिटी आहे 30. मग 15 आणि 30चा गुणाकार 450 येईल. आता डेसिमलचा विचार करू, म्हणजे 4.50 kilogram meter per second. मग 4.50 म्हणजेच 4.5. हा पर्याय आपल्याला पर्याय नंबर 3मध्ये दिला आहे, त्यामुळं हे या प्रश्नाचं उत्तर. Which law explains why we wear seat belts in car? Newton's first law, Newton's second law, Newton's third law or Newton's law of gravitation? गाडीत आपण सीट बेल्ट का वापरतो हे कोणता नियम स्पष्ट करतो? न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम की गुरुत्वाकर्षणाचा नियम? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, Newton's first law. A person swims 100 meter in the first 40 second, 80 meter in the next 40 second and 45 meter in last 20 second. What is the average speed? हे चार पर्याय दिलेत. एक व्यक्ती सुरुवातीला 40 सेकंदात 100 मीटर अंतर पोहते, नंतरच्या 40 सेकंदात ती व्यक्ती 80 मीटर अंतर पार करते व अंतिम 20 सेकंदात 45 मीटर अंतर पार करते. तर सरासरी चाल किती? मग सरासरी चाल काढायला एकूण अंतर काढावं लागेल. 100 मीटर, 80 मीटर आणि 45 मीटर या सर्वांची जर बेरीज केली तर ती येईल 225 मीटर. आणि एकूण वेळही काढता येईल आपल्याला 40 सेकंद, 40 सेकंद आणि 20 सेकंद. मग 40 अधिक 40 80 अधिक 20 100, म्हणजे एकूण वेळ आहे 100 सेकंद. मग 200ला आपण 225ला 100 सेकंदानं भागू, आपल्याला सरासरी चाल मिळेल म्हणजेच ॲव्हरेज स्पीड मिळेल. मग 225 छेद 100 म्हणजेच 2.25 हे दिले आपल्याला पर्याय क्रमांक 1मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, the speed of revolution of earth around the sun is about. हे चार पर्याय दिलेत, त्यातला तिसरा पर्याय हे उत्तर आहे 29,780 मीटर प्रति second. The pitch of sound depends on amplitude, frequency, time period or velocity. ध्वनीचे स्वरमान कशावर अवलंबून असते? महत्ता, वारंवारता, तरंगकाल की वेग? या प्रश्नाचं उत्तर फ्रिक्वेन्सी, वारंवारता.
Which part of ear receives sound vibrations? Cochlea, eardrum, stapes की ऑडिटरी नर्व? कर्णशंकू, कानाचा पडदा, स्टेप्स की कर्णमज्जा यापैकी कोणता भाग ध्वनीची कंपने स्वीकारतो? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, इयरड्रम म्हणजेच कानाचा पडदा. Ultrasonic waves are transmitted downwards into the sea with the help of sonar. The reflected sound is received after 4 seconds. What is the depth of sea at that place? Velocity of sound in sea water is given 1550 meter per second. हे चार पर्याय दिलेत. सोनारच्या सहाय्याने समुद्रातील पाण्यामध्ये ध्वनितरंग प्रक्षेपित केल्यानंतर 4 सेकंदांनी प्रतिध्वनी प्राप्त झाला तर त्या ठिकाणी समुद्राची खोली किती असेल? मग ही समुद्राची खोली काढायला आपल्याला अंतराचं सूत्र वापरायचं आहे. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग त्यावरून आपण अंतर काढू शकतो की सोनारच्या साहाय्याने जे ध्वनितरंग सोडलेले आहेत ते एकूण किती अंतर पार करतात. तर त्याच्यासाठी व्हेलॉसिटी इंटू टाईम हे आपण सूत्र वापरू शकतो. मग यामध्ये व्हेलॉसिटी आपल्याला दिलेली आहे समुद्राच्या पाण्यामधली, ती 1550 आहे आणि त्याच्यासाठी घेतलेला टाईम 4 सेकंद आहे, कारण 4 सेकंदानंतर पुन्हा प्रतिध्वनी ऐकू येते. मग 1550 गुणिले 4 सेकंद उत्तर मिळेल 6200. हे त्यांनी पार केलेलं एकूण अंतर आहे. मग आता हे अंतर पार करायचं याचा अर्थ त्या सोनारमधून निघालेले साऊंड वेव्ज तिथंपर्यंत पोहोचून पुन्हा तेवढंच अंतर पार करणार आहेत. याचा अर्थ या त्याची समुद्राची खोली काढण्यासाठी हे जे ॲक्च्युअल अंतर आहे 6200 त्याला 2 न भागायचं, म्हणजे उत्तर येईल 3100. मग 3100 मीटर हे पर्याय क्रमांक 4मध्ये दिले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. Time taken for an echo to return must be at least dot dot. प्रतिध्वनी परत यायला किती वेळ असावा लागतो? हे चार पर्याय दिलेत. त्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 0.1 सेकंद. पुढचा प्रश्न, potential energy depends on speed, mass and velocity, mass and height, temperature. स्थितीची ऊर्जा कशावर अवलंबून असते? चाल, वस्तुमान आणि वेग, वस्तुमान आणि उंची की तापमान? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वस्तुमान आणि उंची, कारण पोटेन्शियल एनर्जी त्याचा फॉर्म्युला mgh, इथं एम म्हणजे मास आणि एच फॉर हाईट, त्यामुळं मास आणि हाईट, वस्तुमान आणि उंची याच्यावर पोटेन्शियल एनर्जी अवलंबून असते. पुढचा प्रश्न, work done against gravity is stored as chemical energy, heat energy, kinetic energy की पोटेन्शियल एनर्जी? गुरुत्वाकर्षणाविरुद्ध केलेले कार्य कशाच्या रूपात साठते? रासायनिक ऊर्जा, उष्णता ऊर्जा, गतिज ऊर्जा की स्थितिज ऊर्जा? तर ह्या चार पर्यायापैकी केमिकल एनर्जी आणि हीट एनर्जी याचा काही संबंध नाही, त्यामुळे ही दोन उत्तर आपलं असू शकत नाही. एकतर ती कायनेटिक एनर्जीमध्ये असेल किंवा पोटेन्शियल एनर्जीमध्ये. आता इथं एक उदाहरण आपण असं घेऊ शकतो की धरणात अडवलेलं जे पाणी आहे ते पाणी गुरुत्वाकर्षणाच्या नियमानुसार खाली यायला पाहिजे, पण तिथं ते अडवून ठेवलं, याचा अर्थ ते गुरुत्वाकर्षणाविरुद्ध काम करते आणि ते जे साठलेलं पाणी आहे ते पोटेन्शियल एनर्जीच्या फॉर्ममध्ये साठवलं असतं किंवा त्या साठलेल्या पाण्यामध्ये पोटेन्शियल एनर्जी असते. सो या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, potential energy, work done against gravity is stored as potential energy. पुढचा प्रश्न, find odd man out. An arrow released from a stretched bow, a compressed spring is released, the striker hits a coin on the carom board, water stored at height flows into the tap below. ताणलेल्या धनुष्यातून बाण सोडला, दाबलेली स्प्रिंग सोडली, कॅरमच्या स्ट्रायकरने सोंगटीने मारले आणि उंचावर ठेवलेले पाणी खाली असलेल्या नळास येते. यापैकी वेगळा घटक कोणता? तर पर्याय क्रमांक 3 हा यातला वेगळा आहे, कारण बाकीची सर्व जे आहेत ती स्थितीजी ऊर्जेची उदाहरणं आहेत, पोटेन्शियल एनर्जीची उदाहरणं आहेत. हे मात्र पोटेन्शियल एनर्जीचं उदाहरण नाही, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हा या चारपैकी वेगळा घटक आहे.